नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे 3 एप्रिल 2025 रोजी. आज रात्री तुम्हाला अनेक जिल्ह्यामध्ये गारपीटसह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. आज आपण 3 मार्च रोजीचा रात्रीचा हवामान अंदाज बघणार आहोत. आज रात्री मात्र तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेग असणार आहे. विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळेल आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा तुम्हाला या वादळी वाऱ्याबरोबर पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती जिल्ह्यानुसार बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जे नवनवीन अपडेट असतात हवामानाविषयी सर्वात अगोदर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज रात्री राज्याच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, हिंगोली, नांदेड, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, पुणे असेल, पुणेचा डोंगराळ भाग असेल, बीड असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाबरोबर तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं तर जास्त जे पाऊस असेल ते यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या तीन जिल्ह्यांना महाराष्ट्र शासनामार्फत येलो अलर्ट जारी करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या हवामान विभागामार्फत यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेले, सॉरी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये बघितलं तर या ठिकाणी जास्त गारपीटसह पावसाची शक्यता असणार आहे आणि यवतमाळ असेल, वर्धा असेल आणि चंद्रपूर असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाबरोबर गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. आज रात्री तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. सायंकाळपासून अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत वादळी वारे सुटताना पाहायला मिळणार आहे आणि गारपीट जे आहे जास्त या ठिकाणी हेलस्टॉर्म आणि थंडरस्टॉर्म म्हणजे या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत गारपीटसुद्धा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. तीन जिल्हे लक्षात ठेवा, यवतमाळ असेल, वर्धा असेल आणि चंद्रपूर असेल, या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार या ठिकाणी गारपीट पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी मध्यम ते या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मात्र यवतमाळ असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल या तीन जिल्ह्यामध्ये मात्र गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा गारपीट असेल, पण ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्याच ठिकाणी गारपीट असेल. मात्र या ठिकाणी जे आहे सर्वदूर पावसाची शक्यता असणार आहे या तीन जिल्ह्यामध्ये.
तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.